अचलपूर येथील फिनले मिलमधील कामगारांचे वेतन गेल्या 3 महिन्यांपासून थकलं असून बोनसही न मिळाल्यानं कामगारांनी पुन्हा एकदा मिलच्या चिमणीवर चढून शोले आंदोलन सुरू केलं आहे.
आमच्या चिमणी आंदोलनाला आज पाचवा दिवस पूर्ण झालेला आहे. माझ्यासोबत जो मनोज सूर्यवंशी नावाचा मुलगा होता, त्याचे आजोबा मरण पावले. तो लहानपणापासून त्याचेच आई वडील वारल्यानंतर त्याच्या आजोबांनी मोठं केले व त्याच्या आजोबाचं मरण निधी पूर्ण करण्यासाठी कोणी नसल्यामुळे त्याला आज खाली उतरावे लागले आहे. मला हेच म्हणणं आहे प्रशासनाला की आमचं पेमेंट व बोनस आमच्या खात्यात जमा करावे, त्यानंतरच मी उतरणार आहे, नाहीतर मी ह्या पर्याय मागं घेणार आहे नाही. जर मला कमी जास्त पण झालं तरी मला चालणार आहे. याची पूर्ण जबाबदारी मिल प्रशासन, NTC प्रशासन या मुंबई NTC प्रशासन याच्यावर राहील. जास्त खास करून अमित कुमार सिंग हा इथून फरार झालेला आहे, याच्यावर माझी जास्त जबाबदारी राहणार आहे. दुसरी गोष्ट, पोलीस प्रशासन यांच्यावर काही दबाव असल्या आणत आहे नाही आहे. त्यांनी हे काम लवकरात लवकर करायला हवं, नाही तर याची माझी पण जबाबदारी पोलीस प्रशासनावर पण राहिली पाहिजे. मला 36 महिन्याचं पेमेंट व 2 वर्षाचा बोनस यांनी मला लवकरात लवकर देण्यात यावं, नाहीतर मला काही कमी होईल या जास्त होईल त्याची जबाबदारी पोलीस प्रशासन पण राहील. 300 फूटवर तर चिमणीवर असल्यामुळे माझी प्रकृती दिवसेंदिवस घटत चाललेली आहे. मी यावर कोणाला काही सांगू शकत नाही. मी हे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत कळवत आहे.